संपूर्ण देशातलाच नव्हे तर जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष अशी शेखी मिरवणाऱ्या भाजपला झालंय तरी काय असं म्हणण्याची वेळ ही या पक्षावर येऊन ठेपलेली आहे. ती कोणी आणली आहे, ती का आणली आहे आणि या भाजपच्या नेत्यांना जी काही दुर्बुद्धी सुचते त्यातून निष्ठावंतांना आणि त्यातही किरीट सोमय्यासारख्या निष्ठावंतांना ज्या पद्धतीचे अपमानित क्षण त्यांच्या वाट्याला आणले जात आहेत हे पाहिल्यानंतर या पक्षाचं येणाऱ्या भविष्यात काय होणार असा प्रश्नच या प्रश्न पक्षावर प्रेम करणाऱ्या अनेकांना पडत असेल. काय घडलंय नेमकं किरीट सोमय्यांच्या बाबतीत आणि भाजप त्यांचा पावलोपावली दुस्वास का करतोय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून भाजप मोदी लाटेवर स्वार झालेला आहे. या सगळ्या गोष्टीला आता दहा अकरा वर्ष झाली आणि या एवढ्या काळामध्ये भाजपने देशभरातल्या सगळ्या पक्षांमधल्या वाह्यात नेत्यांना आपल्या पक्षात सामावून घेतलं. त्यांना महत्वाची पदं दिली, त्यांना आमदारक्या दिल्या, त्यांना खासदारक्या दिल्या, त्यांनी मंत्रीपदं दिली आणि ज्या ज्या पक्षात जितका मोठा भ्रष्ट नेता तितका आपल्या पक्षात आणण्याचा चंग मोदी आणि शहा आणि त्यांच्या काही नेते मंडळींनी बांधलेला होता. आणि त्यातूनच मग कोकणातले नारायण राणे असतील किंवा नवी मुंबईतले गणेश नाईक असतील, भिवंडीमधले कपिल पाटील असतील किंवा इंदापूरमधले हर्षवर्धन पाटील असतील, इतकंच नव्हे तर मुंबईमधले देखील अनेक असे नेते की ज्यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे देशा दोषारोप होते त्या सगळ्यांना भाजपने आपल्यामध्ये सामावून घेतलं. आता या नेत्यांवर दोषारोप करण्यामध्ये आघाडीवर कोण होतं तर भाजपचे माजी खासदार kirit somaiya. kirit somaiya यांनी ईडीच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या एजन्सीच्या माध्यमातून या नेत्यांना आधी भ्रष्ट ठरवलं, त्यांचा अक्षरशः नाईलाज केला आणि त्यानंतर या नेत्यांना एकतर भाजपमध्ये येणं किंवा तुरुंगात जाणं असे दोनच पर्याय शिल्लक राहिले होते. आणि त्यामुळे बघता बघता एरवी दोन चार जणांचा दिसणारा भाजप हा काही हजारांचा नव्हे तर लाखांचा झाला. आणि मग भाजपचे नेते असं सांगू लागले की आम्ही देशातच नव्हे तर जगातली सगळ्यात मोठी पार्टी. पण याच जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीमध्ये चाललंय काय तर निष्ठावंतांना पायदळी तुडवणं आणि जमेल तितकं निष्ठावंतांना अपमानित करणं हे सगळं सुरू आहे. भाजपला maharashtra आपल्या मुठीत हवा होता, तो मुठीत येत नव्हता. याचं कारण होतं की भाजप विरोध करणारी जी काही नेते मंडळी होती ती विरोधी पक्षामध्ये होती. मग त्यात कधी पवार कुटुंबीय होतं, कधी ठाकरे कुटुंबीय होतं, कधी काही काँग्रेसचे नेते होते किंवा कधी राष्ट्रवादीचे नेते होते. या सगळ्यांना जेरीस आणण्याचं काम किरीट सोमय्यांनी केलं. दोन हजार चौदाला kirit somaiya हे खासदार झाले, पण त्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्येच ज्यावेळेला पुन्हा निवडणूक आली दोन हजार एकोणीसला, त्यावेळेला kirit somaiya यांच्या खासदारकीला शिवसेनेनं कडाडून विरोध केला. आणि तो विरोधही कोणी केला तर तो विरोध प्रामुख्याने केला तो संजय राऊत आणि भांडूपच्या राऊत कुटुंबाने. पण भांडूपच्या राऊत कुटुंबाचं मातोश्रीने असं काही ऐकलं आणि त्यामुळे सोमय्यांना बदला अशा स्वरूपाची एक मागणीच ही शिवसेनेकडून केली गेली आणि त्यातून kirit somaiya यांच्याऐवजी मनोज कोटक यांना दोन हजार एकोणीसला खासदारकी मिळाली. पण त्याच मनोज कोटक यांनी आपल्या खासदारकीच्या पहिल्याच जाहीर सभेमध्ये सोमय्यांचा अपमान केला. आता या अशा स्वरूपाचा उल्लेख मी मागच्या एका व्हिडिओत केल्यानंतर स्वतः मनोज कोटक यांनी मला फोन करून सांगितलं की अशा स्वरूपाचा त्यांचा अपमान मी केलेला नाहीये, तुम्ही हवा असेल तर आशिष शेलार यांना विचारा, ते स्वतःच स्टेजवर आले नव्हते. तर हा झाला एक भाग की मनोज कोटकांना kirit somaiya यांच्यासारखा मोठा नेता अंगावर घ्यायचा नव्हता आणि म्हणून कदाचित त्यांनी मला फोन करून असं सांगितलं असेल. पण मित्र हो, याच मनोज कोटक यांनी kirit somaiya यांना जितकं होईल तितकं मुलुंड आणि ईशान्य मुंबईमध्ये दुखावण्याचं काम केलं. पण त्याच मनोज कोटक यांना एक अहंकाराचा दर्प झाला होता आणि त्यातून त्यांचं तिकीट कापलं गेलं. पण त्यांचं तिकीट कापलं जात असतानाच्या अगदी निवडणुकीच्या काही काळाआधी kirit somaiya यांची एक व्हिडिओ फिल्म व्हायरल झाली आणि ती जी काही क्लिप व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, माफ करा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, ती एक अश्लील व्हिडिओ क्लिप होती आणि त्यातून kirit somaiya यांची प्रचंड बदनामी झाली. शिवसेनेनं यथेच्छ हल्ला केला त्यांच्यावर. पण मी आपल्याला इथे जाणीवपूर्वक सांगतोय, kirit somaiya हे अवघ्या काही तासात पुन्हा मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी सक्रिय झालेले होते. मित्र हो, अशा पद्धतीची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर एखादा सामान्य प्रकृतीचा आणि क्षमतेचा नेता हा राजकारणातून बर्बाद झाला असता, राजकारणातून उठला असता. पण kirit somaiya यांनी या सगळ्यावर मात करत पुन्हा आपलं राजकारण सुरू केलं. आणि इतक्या धाडसी, मी त्यांना धाडसी का म्हणतोय की ठाकरेंच्या विरोधात ब्र बोलण्याची क्षमता नसताना त्यांनी थेट मातोश्रीतल्या उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला केला. आणि आजही आदित्य ठाकरे यांचे पी ए सूरज चव्हाण हे जे तुरुंगात आहेत, ती निष्पत्ती जी आहे त्यांच्या तुरुंगवासाची ही किरीट सोमय्यांमुळे आली आहे. संजय राऊत पत्राचाळ प्रकरणामध्ये तुरुंगात गेले, त्याची त्याची फलश्रुती काय होती तर ते kirit somaiya यांना आलेलं यश होतं. हसन मुश्रीफ यांच्या मागे kirit somaiya लागले, त्याचप्रमाणे अनिल देशमुख यांच्या मागे kirit somaiya लागले.
kirit somaiya ज्यांच्या ज्यांच्या मागे लागले त्यांचा राजकीय कार्यक्रम झाला. पण याच किरीट सोमय्यांचा कार्यक्रम करण्याचं भाजपमधल्या काही नेत्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळेच अगदी काल त्यांची येणाऱ्या निवडणुकीसाठी कॅम्पेन समितीच्या सदस्यपदी नेमणूक करण्यात आली. मित्र हो, एवढी चेष्टा तर आपण आपल्या विरोधकांची सुद्धा करत नाही, इतकी वाईट चेष्टा भाजपमधल्या काही नेते मंडळींनी kirit somaiya यांची सुरू केलेली आहे. आता याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, kirit somaiya हे भाजपमधल्या कोणालाच आपलेसे वाटत नाहीत. याचं खरं तर आत्मचिंतन किंवा आत्मपरीक्षण kirit somaiya यांनीही करायला हवं. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट असलेला सत्तरीच्या वाटेवरचा हा नेता ज्या पद्धतीने विरोधकांवर तुटून पडतो आणि त्यातही कागदोपत्री तुटून पडतो ते पाहिल्यानंतर kirit somaiya यांचा नाद नाही करायचा असंच महाराष्ट्राच्या राजकारणातली काही नेते मंडळी म्हणत असतात. पण याच kirit somaiya यांना कॅम्पेन समितीचा सदस्य करून भाजपने जणू काही विरोधकांपेक्षाही kirit somaiya यांची अब्रू घालवण्याचा प्रयत्न केला. मग त्यावर kirit somaiya यांनी आपलं एक पत्र चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेलं आहे आणि या समितीवर काम करण्यासाठी मी सक्षम नाहीये, मी योग्य नाहीये असं त्यांनी त्यांना सांगून टाकलेलं आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून kirit somaiya यांचे राजकीय ग्रह हे वक्री झालेले आहेत आणि तेव्हापासून ते एक सामान्य भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतात. kirit somaiya यांचा मुलगा नील सोमय्या हा नगरसेवक होता आणि त्याला राजकीय महत्वाकांक्षा या असणारच आहेत आहेतच. उच्च शिक्षित असलेल्या नील सोमय्या यांना पुन्हा एकतर नगरसेवक म्हणून निवडून जायचंय किंवा संधी मिळाल्यास आमदार ही व्हायचंय. पण हे सगळं जर पाहिलं तर एकूणच kirit somaiya यांची जितकी कोंडी केली जाते तशीच कोंडी नील सोमय्या यांची करण्याचा प्रयत्न भाजपमधली काही नेते मंडळी करतायत. आणि ते अगदी kirit somaiya, बघा असं आहे की kirit somaiya यांची स्थिती ही एखाद्या वाघाच्या पार्श्वभागाला चिमटा काढून पळणाऱ्या एखाद्या खोडकर शिकाऱ्यासारखी ही भाजपच्या काही नेत्यांनी सुरू केलेली आहे. त्याला उत्तर देण्याचं काम हे kirit somaiya यांनी केलेलं आहे. पण कदाचित kirit somaiya यांनी हा जो नाईलाजास्तव नकार दिलेला आहे तो नकार हे एखादं आणखी मोठं पद आपल्या पदरात पाडून घ्यायचंय का म्हणून kirit somaiya यांनी केलेली ही एक नकार घंटा आहे का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना kirit somaiya यांच्या पासून अगदी त्यांचा निकटवर्ती असलेला आणि त्यांचा स्वीय सचिव कधी काळी असलेला ईशान्य मुंबईचा जो काही आता नेता आहे आणि इच्छुक आमदार म्हणून किंवा इच्छुक उमेदवार म्हणून जो काम करतोय तो दीपक दळवी सुद्धा त्यांच्यापासून हाकेच्या अंतरावर किंवा हातभर लांब राहण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्याचं कारण काय? याचं कारण असं आहे की kirit somaiya यांची जी न्यूसेन्स व्हॅल्यू आहे ती न्यूसेन्स व्हॅल्यूचं जे प्रमाण आहे ते प्रमाणाबाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळेच स्वतःच्या भाजपच्या पक्षात आणि इतरही पक्षात kirit somaiya यांना फारसे कोणी मित्र राहिलेले नाहीत.
kirit somaiya यांचं माझ्याशी व्यक्तिगत मैत्र आहे, माझे त्यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत आणि मला त्यांच्याबद्दल आदरही आहे. आदर इतक्यासाठीच आहे की ते ज्या पद्धतीने एखाद्या समस्येचा अभ्यास करतात तो एखाद्या राजकीय विद्यार्थ्याने अगदी त्याचं अनुकरण करावं अशा पद्धतीचा तो अभ्यास असतो. पण त्याच kirit somaiya यांच्या वाट्याला जे काही भाजपच्या नेत्याने आणलेलं आहे, बघा भाजपचे नेते नारायण राणेंना मंत्रीपद देतात, त्यांच्या मुलांना आमदारकी मिळते, त्यांच्या आणखी एका मुलाला इच्छुक म्हणूनही त्याचा विचार केला जातो, गणेश नाईकांना पक्षात घेतलं जातं, त्यांना आमदारकी मिळते, त्यांच्या मुलाला अगदी झुकतं माप दिलं जातं. इतकंच नव्हे तर हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत अर्थात भाजपने थोडासा चेष्टेखोरपणा केलेला आहे, पण मग कपिल पाटील असतील, कपिल पाटील यांचं फार मोठं योगदान नसतानाही राष्ट्रवादीतून येऊन त्यांना थेट केंद्रीय मंत्री केलं गेलं. तर या अशा सगळ्या अनेक मंत्र्यांना, अनेक मंडळींना, मग त्या अगदी मुंबईमधले काही नेते असतील किंवा अलिबागमधले काही नेते असतील, कोकण किनारपट्टीवरचे काही नेते असतील, पश्चिम महाराष्ट्रातले काही नेते असतील, या सगळ्यांना जे जे बदनाम आहेत त्यांना जवळ घेऊन राजकीय मोड बांधण्याचं काम जर भाजपचे नेते करतायत तर ठाकरेंसारखा एवढा मोठा अडसर भाजपच्या वाट्यातून किंवा वाटेतून दूर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या किरीट सोमय्यांवर भाजप इतक्या निष्ठुरपणे का वागतंय हाच खरा प्रश्न आहे. कारण बघा, आज जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरे, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि संपूर्ण ठाकरे कुटुंब इतकंच नव्हे तर त्यांचे अत्यंत खासमखास असलेल्या संजय राऊत यांना जेरीस आणण्याचं काम जर कोणा एका नेत्याने केलं असेल तर त्या नेत्याचं नाव आहे kirit somaiya. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर kirit somaiya राजकारण करत असतील तर त्या राजकारणाच्या मध्ये येणारे भाजपमधले नेते कोण आहेत, भाजपमधल्या कोणत्या नेत्यांना kirit somaiya यांचा त्रास होऊ लागलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बाबतीत सांगायचं तर ते जरी प्रदेशाध्यक्ष असले तरी फार मोठे अधिकार त्यांच्या हाती आहेत का, हा प्रश्न भाजपमधल्या काही नेते मंडळींना पडतोय. आणि त्यामुळे जर चंद्रशेखर बावनकुळे ही इतका मोठा निर्णय घेऊ शकत नसतील तर मग चंद्रशेखर बावनकुळेंच्या मागून हा निर्णय घेणारा भाजपचा नेता कोण आहे की ज्याची खूप म्हणजे ज्याला खूप मोठी kirit somaiya यांची ॲलर्जी झालेली आहे. तर याच ॲलर्जीतून जे काही घडलेलं आहे ते म्हणजे आता kirit somaiya यांची कमालीची नाराजी. पण मित्रो, मी आता आपल्याला इथे एक सांगतो की राजकारणामध्ये सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही एक तास नाराज झालात तर तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात. एक तर पक्ष तुमचे लाड पुरवतो किंवा तुम्ही दुसऱ्या पक्षाचं तिकीट काढून मोकळे असता. कदाचित kirit somaiya यांच्या बाबतीत पहिली शक्यता थोडीफार मला जास्त दिसते, पण दुसरी शक्यता म्हणजे दुसऱ्या एखाद्या पक्षात जाणं हे kirit somaiya कधीही करणार नाहीत. याची दोन कारण आहेत. एक तर kirit somaiya ज्या पद्धतीचं राजकारण करतात, ज्या पद्धतीचा माहिती अधिकार वापरतात, ज्या पद्धतीच्या केंद्रीय एजन्सीज वापरतात, त्या पद्धतीच्या रणनीतीसाठी आणि राजनीतीसाठी दुसरा कोणताही पक्ष, सत्ताधारी पक्षाशिवाय दुसरा कोणताही पक्ष त्यांना सुटेबल नाहीये आणि त्यामुळे कदाचित ते दुसऱ्या पक्षात जाणार नाहीत. आणि दुसऱ्या पक्षात जाण्यासाठी दोन प्रमुख पक्षांचे दरवाजे म्हणजे shiv sena आणि राष्ट्रवादी यांचे दरवाजे त्यांना बंद आहेत आणि त्यामुळे जे काही आता किरीट सोमय्यांचं होईल ते भाजपमध्येच होईल आणि ते भाजपच्या नेत्यांनाच करावं लागेल. एरवी उद्धव ठाकरे असो, sharad pawar असो, हसन मुश्रीफ असो किंवा कोणताही नारायण राणेंसारखा कोणताही दबंग आणि दिग्गज नेता असो, त्याला दे माय धरणी ठाय करणाऱ्या kirit somaiya यांना आपल्या स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यांना आता हिसका दाखवण्याची वेळ आली आहे का? याचा विचार भाजपच्या नेत्यांना करावा लागेल. आणि जिथे ठाकरे आणि राणे, पवार आणि इतर काही नेते मंडळी जेरीस येतात तिथे भाजपमधल्या नेत्यांचं काय सांगायचं? कारण भाजपच्या नेत्यांचे पायही मातीचेच आहेत. ते जोपर्यंत सत्तेत आहेत तोपर्यंत त्यांचं चांगभलं आहे. ते जरा जरी सत्तेपासून दूर गेले तर किरीट सोमय्यांसारखा एखादा नेता या नेत्यांनाही वाटेला लावू शकतो. आणि त्यामुळेच आता येणाऱ्या काळामध्ये भाजप kirit somaiya यांची समजूत काढणार की kirit somaiya जो धडा ठाकरे, पवार, हसन मुश्रीफ आणि नारायण राणे यांना शिकवण्याची ताकद आणि तयारी ठेवतात तोच धडा भाजपच्या काही नेत्यांना शिकवला जाऊ शकतो का, दाखवला जाऊ शकतो का, हे बघणं अधिक औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जगभरातल्या सगळ्या वाह्यात आणि वात्रट नेत्यांना आपल्या पक्षात घेणारा भाजप किरीट सोमय्यांसारख्या निष्ठावंत नेत्याकडे इतकं क्रूरपणे, निष्ठुरपणे आणि दुस्वासाने का वागतोय? kirit somaiya यांनी एका वेळेला शंभर शत्रू केल्यामुळे त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं राजकारण हे अडचणीत आलंय का? kirit somaiya यांना दुसरा कोणता जरी पक्ष घेणार नसला तरी स्वतःच्याच पक्षातल्या नेत्यांना धडा शिकवण्याची kirit somaiya यांची तयारी असेल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.